aghat. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
जीत,
काय झालं?
माझा मेकअप खराब केलात आणि वरून विचारताय काय काय झालं म्हणून. ती आरशात बघून तिची लिपस्टिक ठीक करत म्हणाली. तसा त्याने डोक्याला हात लावला. अजिबात जवळ यायचं नाही हा. इतरांचे नवरे बाहेर जायचं म्हटल्यावर किती घाई करतात आणि एक तुम्ही आहात, नको तेव्हा तुम्हाला नको ते सुचतं.
मग तुला कोणी सांगितलं होतं असं हे साडी नेसून मेकअप करून आणि वर हे सुगंधी गजरे लावून माझ्यासमोर यायला?
तुमच्या समोर ना कोणी डोकंच लावू नये, कारण बोलण्यात तुमच्याशी कोणीच जिंकू शकत नाही. पटकन आवरून खाली या, तोपर्यंत मी सूर्याचं आवरले की नाही ते बघून येते. असं म्हणत तिने पुन्हा एकदा आरशात बघत स्वतःची लिपस्टिक ओके आहे की नाही ते चेक केलं आणि साडी सावरत बाहेर निघून गेली.
साड़ी पहन के जुलुम ये करे और गुनेगार हम बने, अजीब जमाना है.
तो दरवाजाच्या दिशेने पाहून स्वतःलाच म्हणाला आणि मग त्याने सुद्धा स्वतःच आवरायला सुरुवात केली. इकडे निंबाळकरांच्या घरी पण सगळी लगबग सुरू होती. रत्नाने पोह्यांची सगळी तयारी करून ठेवली होती. मिठाई सुद्धा रेडी होती. किचन मधला आवरून त्या राधाच्या खोलीत गेल्या. राधा, अगं काय चालू आहे हे तुझं? त्यांनी तिच्याकडे बघून आश्चर्याने डोळे मोठे केले, कारण राधा मॅडमचं साडी सोबत जंगी युद्ध सुरू होतं. ती फक्त ब्लाऊज आणि पेटीकोटवर उभी होती. साडी कधी इकडून घे, कधी तिकडून घे, कधी लुंगीसारखं गुंडाळ, अशातला प्रकार सुरू होता. आई, हे कसं घालतात? देवा, अजून साडी कशी नेसायची ते तुला माहित नाही. नवऱ्याच्या घरी कशी नांदणार आहेस देवच जाणे.
तू मला ओरडण्यापेक्षा आल्यावर ताईला ओरड. मोठी बहीण आहे ना ती माझी, मग आज तिने इथे असायला हवं. पण नाही, आता मस्त थाटात पाटलांची मोठी सून म्हणून मिरवत येईल. येऊ दे तिला, चांगलं फैलावर घेणार आहे मी. आणि तू तिला जसं शिकवलंयस तसं मला का नाही शिकवलं? मला ना तिच्यासारखा स्वयंपाक करता येतो, नाही साडी नेसता येते, नाही मी तिच्यासारखी अभ्यासात हुशार आहे. आणि हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय. तू मला काहीच कसं शिकवलं नाही? राधा आता रडकुंडीला आली होती. खरं तर ती खूप नर्वस झाली होती. असं सगळं अचानक घडत असल्यामुळे मनावर एक प्रकारचं दडपण आलं होतं, त्यामुळे तिची चिडचिड होत होती. तिचा तो पडलेला चेहरा बघून रत्नाला हसूच आलं, कारण तिच्या मनाची अवस्था त्या समजू शकत होत्या. कधी काळी तिच्या जागेवर त्या होत्या. त्यांना पण अचानक दिवाकररावांचं स्थळ आलं होतं आणि दोन दिवसात लग्नाची बोलणी सुद्धा झाली. आज राधामध्ये त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. त्या तिच्या जवळ येऊन बसल्या आणि खूप प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. आई, असं म्हणत राधा त्यांना बिलगली. डोळ्यात पाणी होतं. त्यांनी पण मायेने तिला जवळ घेतलं. राधा, मी तुझ्या ताईला कधीच काही शिकवलं नाही. जसं तुला वाढवलं ना तसंच तिला वाढवलं. अगं तिला या सगळ्या गोष्टींची आवड होती, त्यामुळे ती स्वतःहून शिकत गेली. या उलट तू घरातली लाडकी लेक असल्यामुळे नेहमीच काम चुकारपणा करत आलीस. पण तरीही माझं बाळ खूप काही शिकलंय. माझ्या दोन्ही मुली स्वयंपाकात हुशार आहेत. आणि राहिला प्रश्न या साडीचा, तर आज फक्त बघायला येत आहेत. लग्नापर्यंत शिकशीलच की साडी. आणि नाहीच शिकलीस तरी ज्या घरात तू जाणार आहेस ना तिथे काही तुला साडीचं बंधन नाही. आणि सणावराला तुझी बहीण असेलच की तिथे तुला मदत करायला. आई, काय झालं राधा? तुला दुसरं काही बोलायचंय का? मनात काही सलतंय का? हो. अगं मग बोल की, असं मनात कुठनं बरं नव्हे. आई, मी तुम्हा सगळ्यांपासून एक गोष्ट लपवली आहे.
हेच ना की तुला सूर्यजीत आधीपासून आवडतात आणि तुमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, माहिती आहे आम्हाला. आणि म्हणूनच तुझ्या बाबांनी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून तुझ्या सुखाचा विचार केलाय. जी चूक त्यांनी वंसनच्या बाबतीत केली ती त्यांना तुझ्या बाबतीत करायचं नाहीये. त्या तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तसं तिला अजूनच भरून आलं. ज्या बाबांना घाबरून तिने इतके दिवस स्वतःच्या प्रेमाला दूर लोटलं होतं, आज त्याच बाबांमुळे तिला तिचं प्रेम मिळत होतं. ती पटकन पुढे झाली आणि तिने पुन्हा तिच्या आईला मिठी मारली. तुम्ही ना जगातले बेस्ट आई बाबा आहात. आता आमचं कौतुक पुरे, चला साडी नेसा, रत्ना म्हणाल्या. तशी ती खुदकन गालात हसली. मनात कुठेतरी आपण आई बाबांना फसवत असल्याची भावना तिला त्रास देत होती, जी आता आपोआप कमी झाली. मनावरचं ओझं उतरलं आणि एकदम रिलॅक्स वाटू लागलं. मग रत्नाने तिला व्यवस्थित साडी नेसून दिली. राधाचे केस जास्त मोठे नव्हते, त्यामुळे तिने फक्त क्लचर लावून बाकीचे केस मोकळे सोडले. हलकासा मेकअप केला. गळ्यात फक्त एक चोकर घातला आणि त्यावर मॅचिंग कानातले, मॅचिंग बांगड्या घातल्या. कपाळावर एक नाजूकशी टिकली लावली. सुंदर दिसतेस. रत्नाने काजळाचं बोट तिच्या कानामागे लावलं. तशी तिने लाजून नजर खाली झुकवली. अगं बाई, पाहुणे आले वाटतं, तू इथेच थांब, मी बघते, असं म्हणत रत्ना लगबगीने बाहेर गेल्या. पण त्या दातास राधाने छातीवर हात ठेवला आणि स्वतःच्या वाढलेल्या श्वासांना कंट्रोल करू लागली. आजपर्यंत ती फक्त त्याची प्रेमिका होती, पण आज त्याच नावासोबत पाटलांची धाकली सून हे नाव सुद्धा तिच्यासोबत जोडलं जाणार होतं, ज्याचं दडपण तिच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं. तिने साडीचा पदर खांद्यावरून ओढून घेतला आणि अस्वस्थपणे इकडून तिकडे फेऱ्या मारू लागली.
रत्ना, थंड पाणी तयार ठेव, पाहुणे आलेत.
दिवाकर खिडकीतून बाहेर बघत म्हणाले. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच सगळ्यात आधी त्यांना सत्यजितचा चेहरा दिसला.
या जावई बापू या. कसे आहात सासरे बुवा? आम्ही सगळे मजेत आहोत.
दिवाकर रावांनी पण हसून उत्तर दिलं. त्याच्या पाठोपाठ दुर्वा, सूर्या, संपत काका आणि मग अक्का सगळे आत आले. दिवाकर रावांनी सगळ्यांचं हसत मुखाने स्वागत केलं. सगळे आत आले आणि सोफ्यावर जाऊन बसले. दिवाकर रावांना वाटलं की शिवा आलाच नाहीये. ते बघून त्यांनी मनातच देवाचे लाख वेळा आभार मानले. ते दरवाजा बंद करणारच होते तितक्यात शिवा एखाद्या अलादीनच्या चिराग सारखा दरवाजात उगवला. तसे दिवाकरराव दचकले.
हॅलो सासरे बुवा,
शिवा बत्तीशी दाखवत म्हणाला. तसे दिवाकरराव थोड्या वेळासाठी घाबरले. का कुणास ठाऊक, पण सत्यजित पेक्षा त्यांना नेहमी शिवाची जास्त भीती वाटायची. कारण सत्यजित जरी त्यांना खुन्नस देत असला तरी त्यांनी बोलण्याच्या लिमिट्स कधीच क्रॉस केल्या नव्हत्या. या उलट शिवा मात्र कुणाचीच भीडभाड ठेवत नव्हता. तोंडात येईल ते बोलून रिकामा व्हायचा. आणि म्हणूनच दिवाकरराव त्याला वचकून असायचे.
मी फक्त सत्यजित रावांचा सासरा आहे आणि आता सूर्यजितचा होणारा, तुमचा नाही काही. असं कसं सासरे बुवा? हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला आत्ताच क्लिअर सांगतो. आम्ही तिघेही भाऊ तीन जिस्म एक जान आहोत. त्यामुळे जे माझं आहे ते त्यांचं आहे आणि जे त्यांचं आहे ते माझंही आहे. त्यामुळे त्यांचा सासरा हा माझा सासरा. हे घ्या, तुमच्यासाठी मिठाई आणली आहे. निदान आजच्या दिवशी तरी गोड गोड बोला.
असं म्हणत शिवाने हातातला बॉक्स जबरदस्ती त्यांच्या हातात ठेवला आणि तो शूज काढून घरात घुसला.
म्हणून मी देवाचे आभार मानतो की राधाने सूर्यजितला पसंत केलंय. याला केलं असतं तर खरंच मला हिमालयात निघून जावं लागलं असतं.
दिवाकर मनातच चिडत म्हणाले. त्यांनी कसा बसा स्वतःचा राग गिळला आणि तो बॉक्स बाजूच्या टेबलवर ठेवत त्यांनी दरवाजा बंद केला. तोपर्यंत दुर्वा आईला मदत करण्यासाठी किचनमध्ये गेली होती. दुर्वाने सगळ्यांना पाणी दिलं. रत्नाने अक्कासाहेबांचा आशीर्वाद घेतला. सूर्याची नजर मात्र राधाला शोधत होती. त्याचं विशेष कारण म्हणजे मॅडमनी आज साडी नेसली असणार हे त्याला माहीत होतं. तिचं साडीतलं रूप बघण्यासाठी तो आसुसला होता. शिवा मात्र बसल्या बसल्या एखाद्या सीआयडी ऑफिसर सारखा घरातला प्रत्येक कोना बघत होता. जणू काही या घराचं इंटेरियर भविष्यात तोच डिझाईन करणार होता. दिवाकरराव जरी बाकीच्यांसोबत बोलत असले तरी त्यांचं लक्ष राहून राहून आता शिवाकडेच जात होतं. आता नक्कीच हा पुढे काहीतरी बोलणार या भीतीने त्यांच्या मनात धाकधूक सुरू झाली होती.
मामाश्री, मला वाटतं तुम्ही आता घराला कलर द्यायला हवा.
तो म्हणाला. तसं सगळ्यांनी एकाच वेळी त्याच्या तोंडाकडे पाहिलं. सूर्या तर मनातच त्याला डझनभर शिव्या घालत होता. सत्यजित पण रागात बघत होता.
द्यायचाच आहे, पण आता म्हटलं लग्नाच्याच वेळेस देऊ, म्हणजे घर कसं नवीन दिसेल, नाही का?
दिवाकरराव म्हणाले. तसं वातावरण थोडं हलकं झालं. अगं दुर्वा, मी करते ते सगळं, तू जाऊन राधाला घेऊन ये, रत्ना म्हणाल्या. तशी दुर्वा पाठीमागच्या दरवाजाने राधाच्या खोलीत गेली तर राधा भिंती आडून चोरून चोरून सूर्याला बघत होती. कोइन्सिडेंटली आज दोघेही एकमेकांना मॅचिंग झाले होते, कारण तिने सुद्धा मरून कलरची साडी नेसली होती. काय म्हणता जाऊ बाई, आवडला की नाही मग आमचा नवरदेव? ताई तू? हो मी. तू कधी आलीस? तेव्हाच जेव्हा तू माझ्या धीराला एकटक बघत होतीस. नजर लावशील त्याला? मी कशाला नजर लावू? मग का बरं बघत होतीस?
ते तर मी असंच बघत होते, छान दिसतोय तो. बोलण्याच्या ओघात ती पटकन बोलून गेली. पण जशी तिला तिची चूक लक्षात आली तसं तिने घाबरून दुर्वाकडे पाहिलं तर दुर्वा हाताची घडी घालून दोन्ही भुवया उंचावत तिच्याकडेच बघत होती. तिला एकदम लाजल्यासारखं झालं. तसं तिने लाजून दुर्वालाच मिठी मारली. दुर्वाला तर तिच्या बोलण्याचं हसूच आलं. वेडाबाई कुठली. ताई, मी ना तुझ्यावर रागवलीये. का ग, आता मी काय केलं? तू माझी बहीण आहेस ना, मग तू इथे असायला हवं होतंस माझी हेल्प करायला. तसं तर तुझं बरोबर आहे, पण आता मला डबल रोल निभवायचा आहे ना. पाटलांची मोठी सून म्हणून मी इथे आले आणि आता तुझी बहीण म्हणून पाहुण्यांचं आदरातिथ्य पण करायचंय. बाय the way, खूप सुंदर दिसतेस तू.
मामाश्री,
मध्ये शिवा म्हणाला.
काय हो? ते मामींना सांगा पोह्यांसोबत शिरा पण करायला. आमच्या सूर्याला खूप आवडतो हा. थोडा वेळ लागला तरी चालेल, काही हरकत नाही. तोपर्यंत आपण मुलगी बघायचा कार्यक्रम उरकून घेऊ, पण शिरा मात्र हवा.
शिवा म्हणाला. तसं सूर्याने खाऊ का गिळू अशा नजरेने त्याच्याकडे पाहिलं, कारण सूर्याला शिरा अजिबात आवडत नव्हता. त्याच्या आडून शिवा स्वतःच्या फरमाईशी पूर्ण करून घेत होता.
बरं बरं, सांगतो मी तसं रत्नाला.
असं म्हणत दिवाकरराव उठून आत निघून गेले.
शिवा, अरे पाहुण्यांकडे आलोय आपण, घरी नाही असल्या फरमाईशी करायला. बघ ना अक्का, शिवादा अशामुळे पाहुण्यांसमोर इज्जत घालवणार आपली. शिवा, अरे थोडा वेळ तरी तोंड गप्प ठेवत जा की.
संपत काका म्हणाले.
आता मी काय चुकीचं बोललो अक्का? मुलाकडचे आहोत आपण, आणि मी फक्त शिराच मागितला ना की वीस तोळे हुंडा द्या असं म्हणालो. आणि तसंही नवरदेवाचा मोठा भाऊ आहे मी, एवढा मानपान तर व्हायलाच हवा माझा. कोण आहेस तू नवरदेवाचा? म्हणजे तसा तर मी मधला भाऊ आहे, पण त्याच्यापेक्षा मोठाच आहे ना.
अव दिवाकरराव, नाश्ता पाणी होतच राहील, तोपर्यंत जरा राधाला बोलवून घेऊ. हो, ती किचन मध्येच आहे, चहा घेऊन येते.
दिवाकरराव म्हणाले. तसं सूर्याच्या मनात लाडू फुटायला सुरुवात झाली. थोड्याच वेळात अचानक हॉलमध्ये शांतता पसरली आणि त्या शांततेत नाजूक पैंजणांचा आवाज घुमू लागला. तसंच सगळ्यांच्या नजरा त्या दिशेला वळाल्या. समोरून राधा हातात चहाचा ट्रे घेऊन चालत येत होती. तिच्या पाठोपाठ दुर्वा होती. सूर्याचं लक्ष जसं तिच्याकडे गेलं तसा तो तिला पाहतच राहिला. मरून कलरची साडी तिच्या रंगाला भलतीच खुलून दिसत होती. फार हेवी मेकअप नव्हता, त्यामुळे उलट ती जास्तच नॅचरल आणि सुंदर दिसत होती.
अरे वा, चोकोबारला लॉलीपॉप मॅचिंग झालाय की.
शिवा तिच्याकडे बघून मनातच म्हणाला. खरं तर हे वाक्य तो मोठ्यानेच बोलणार होता, पण आपण जर हे मोठ्याने बोललो तर भाई आपल्या कमरेत लात घालून आपल्याला इथून हकलून लावेल याची त्याला फुल गॅरंटी होती. त्यामुळे त्याने मनातच भावी जोडप्याला मन भरून कॉम्प्लिमेंट्स दिल्या. राधाला बघताच बाकीच्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित पसरलं. सगळ्यात आधी राधाने अक्का साहेबांना चहा दिला.
लई ग्वाड दिसतेस बघ. सूर्या, हम्म, ते आव असलेलं थोबाड बंद कर. ती चहा कप बशीत देणार आहे, डायरेक्ट किटलीने तोंडात नाही ओतणार आहे.
शिवादा, तुला ना आणायलाच नको होतं चहा. समोरून एक नाजूक आवाज आला. तसं दोघांनीही त्या दिशेला पाहिलं तर ती खाली झुकत त्यांच्या पुढे कपबशी पकडून उभी होती. Thanks म्हणत त्याने कपबशी हातात घेतली. तशी राधा पुढे सरकली आणि तिने शिवाला चहा दिला.
साखर जास्त टाकली आहे ना?
शिवा, अरे तुझ्यासाठी सेपरेट गोड चहा केलाय, दुर्वा म्हणाली. तसं त्याने हसून ती कपबशी हातात घेतली. कुणाचं काहीही होऊ दे, पण त्याला मात्र गोड खाण्यात काही कॉम्प्रोमाइज करायचं नव्हतं. मग तो शिरा असो किंवा चहा असो.
सगळ्यांना चहा देऊन झाल्यानंतर तिने तो ट्रे टेबलवर ठेवला आणि दुर्वाने आधीच सांगितल्याप्रमाणे समोरच्या रिकाम्या खुर्चीत जाऊन बसली.
हा तर मुली, तुझं नाव काय?
कोणी काही बोलायच्या आधी शिवाने प्रश्न विचारला. तसेच सगळ्यांच्या डोळ्यांचे कॅमेरे पुन्हा एकदा त्याच्यावर फोकस झाले. सत्यजित तर खूप रागात त्याच्याकडे बघत होता. हेच जर सगळे घरी असते तर आतापर्यंत अक्कासाहेबांच्या पायातली कोल्हापुरी त्याच्या थोबाडावर जाऊन आदळली असती. राधा दिवाकर निंबाळकर.
भाई, तू शिवादाला थोडा वेळ बाहेर पाठव ना. नाही पाठवू शकत, मी त्याला आधीच वॉर्न केलं होतं, पण त्याचा तोंड हातात राहील तर शपथ.
सत्यजित पण हळू आवाजात कुजबुजला. शिवा मात्र फुरफुर करत त्याचा चहा पित होता. त्याला जगाशी जणू काही घेणं देणंच नव्हतं.